नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DBN exam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती लिपिक व शिपाई याची उत्तरपत्रिका केव्हा प्रसिद्ध होणार आहे याची सूचना बॉम्बे हायकोर्टाने काढलेली आहे. त्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत मित्रांनो. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा, लाईक करा. चला मग आपण स्टार्ट करूया. काय म्हणतात ते बघा, जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023 सूचना काय दिलेली आहे मित्रांनो. याद्वारे कळवण्यात येते की लघुलेखन ग्रेड 3 कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी जी जाहिरात 4 डिसेंबर 2023 रोजी मुंबई उच्च न्यायालय अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 5, 7, 8, 12 आणि 14 फेब्रुवारी 2024 रोजी लघुलेखन ग्रेड 3 वगळता, म्हणजे लघुलेखन वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई या पदासाठी जी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आलेली होती, सदर स्कॅनिंग चाचणीच्या उत्तरपत्रिका आणि न हरकत फॉर्म उमेदवाराच्या लॉगिंगमध्ये दिनांक 2 मार्च 2024 ते 4 मार्च 2024 या कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे, जे 5 ते 14 फेब्रुवारीपर्यंत जे एक्झाम झाले होते लघुलेखन सोडून कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी जे पेपर झाले होते मित्रांनो, त्याची उत्तरपत्रिका 2 मार्च 2024 ते 4 मार्च 2024 या कालावधीमध्ये उपलब्ध होणार आहे. न हरकत फॉर्म तेव्हा तुम्हाला लगेच भरावं लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर ती नोटीस काय सांगितलेली अजून बघा मित्रांनो. सदर उत्तरपत्रिकेतील प्रश्न संदर्भात उमेदवारांनी काही हरकती सादर करावयाच्या असल्यास, म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आहे पण TCSनं चुकीचं उत्तर दिलं असेल तर उमेदवारांनी दिनांक 2 मार्च 2024 सकाळी 8 वाजेपासून तर 4 मार्च 2024 रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी या कालावधीत त्यांचे लॉग इनमधून प्रश्न संबंधित हरकती यांच्या हरकतीचे समर्थ करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेबलिंक ई सोबत ऑनलाईन पद्धतीने सादर करावे. मित्रांनो, त्यामध्ये ऑप्शन असेल, त्यामध्ये तुम्हाला सांगण्यात येईल या प्रश्नाचे उत्तर चुकीचं आहे, ठीक आहे, आणि तुम्हाला असं वाटतंय की बाबा ओके करेक्ट आहे, तर त्यासाठी तुम्हाला नाही का 2 मार्च 2024 सकाळी 8 ते 4 मार्च 2024 रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी तुम्हाला हे करायचं आहे मित्रांनो ऑनलाईनमध्ये. त्यापुढे काय सांगतात ते, वरील विविध ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाही. मित्रांनो, हे काय सांगितलेलं माहिती आहे का, तुम्ही फक्त ऑनलाईन पद्धतीनेच ते करायचं आहे, तुम्ही लॉगिन करायचं आहे. 2 मार्च 2024 ते 4 मार्च 2024मध्ये तुम्हाला उत्तरपत्रिका मिळणार आहे मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला हे बघायचं आहे, ठीक आहे.
बघा, आणि ही जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती मित्रांनो, तर 1 मार्च 2024मध्ये बॉम्बे हायकोर्टानं. खूप मोठी खुशखबर आहे मित्रांनो. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि आतापर्यंत तुम्हाला 1-2 तारखेला जो येईन किंवा रात्रामध्ये दिसन तुम्हाला मित्रांनो, ठीक आहे. रात्रीमध्ये नाही दिसलं तर उद्या सकाळी तुम्हाला दिसन. किती मार्क पडले, काय मारले, तुम्ही अपात्र आहे का पात्र आहे, नक्की मला कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जॉईन करा.